नमस्कार मित्रांनो, R2 Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचा हमीभाव फिक्स झाला आहे. आता सोयाबीनला किती भाव मिळणार, कृषी तज्ज्ञांचा अंदाज काय आहे, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हमीभाव राहणार 5,000पेक्षा कमी, तज्ज्ञांचा अंदाज. MP कडून 4,900 रुपयांचा हमी दरांचा शिफारस. मित्रांनो, देशातील 10 पैकी 8 राज्यातून सोयाबीनची 5,000 रुपयाच्या आत किमान आधारभूत किमतीच्या शिफारस केली जात आहे. त्यामुळेच दर दबावात आहेत. शुक्रवारी दिनांक 2 मध्य प्रदेश येथे झालेल्या हमीभाव शिफारसीच्या बैठकीत देखील सोयाबीनचे 60% क्षेत्र असलेल्या मध्य प्रदेशकडून 4,900 रुपयाच्या हमीदराची शिफारस करण्यात आल्याची माहिती आली आहे. 2023-24मध्ये सोयाबीनला 4,600 रुपये प्रति क्विंटल किमान आधारभूत किंमत आहे. मात्र आगामी हंगामासाठी म्हणजेच 2024 आणि 25 ती 5,000 रुपयांच्या खालीच जाहीर होण्याचा अंदाज कृषी क्षेत्रातील विपणन तज्ज्ञांनी व्यक्त केला आहे. शेतकरी मित्रांनो, 2024-25 या वर्षातील हमीभावाची शिफारस पहा. मध्य प्रदेशमध्ये 4,900 रुपये, राजस्थानमध्ये 6,030 रुपये, तर महाराष्ट्रामध्ये 6,945 रुपयापर्यंत हमीभावाची शिफारस दिलेली आहे. मित्रांनो, मध्य प्रदेशकडून कमी हमीभाव शिफारसीत केला जातो. या राज्यात कधी काळी 55 लाख हेक्टरचा पेरा होता, तो आता 50 लाख हेक्टरवर आला आहे. एका वर्षातच 5 लाख हेक्टर क्षेत्र कमी झाल्याने हे पीक त्या भागातील शेतकऱ्यांना परवडत नाही हे स्पष्ट होते. परिणामी संबंधित राज्यामध्ये कशा प्रकारे उत्पादकता खर्च आणि त्या आधारे हमीभाव काढला जातो हे अभ्यासणार आहे. त्यासाठी महाराष्ट्रातील कृषी विद्यापीठांना टास्क दिला आहे. अर्थशास्त्र व सांख्यिकी विभागाच्या पथकाकडून मध्य प्रदेश, छत्तीसगड, कर्नाटक आणि गुजरात या राज्यातील हमीभाव काढण्याची पद्धती अभ्यासली जाईल, अशी माहिती पाशा पटेल, अध्यक्ष, राज्य कृषी मूल्य आयोग, महाराष्ट्र यांच्याकडून मिळाली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.